नमस्कार. आपण एका व्हिडिओमध्ये असं म्हणालो होतो की आपल्याला नाडी शोधन करणं फार महत्त्वाचं असतं. तर तुम्हाला नाडी शोधनविषयी व्हिडिओ हवा आहे का? तर अनेकांनी सांगितलं की नाडी शोधन ह्या प्रक्रियेविषयी तुम्ही व्हिडिओ तुम्ही अपलोड करा म्हणून. तर तोच आपण आज व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत, कारण की अनेकांनी पर्सनल एस एम एस करून देखील सांगितलं की नाडी शोधन म्हणजे काय ते आम्हाला तुम्ही सांगा. नाडी म्हणजे आपल्या शरीरामध्ये ज्या प्रमुख नाड्या असतात, सूर्यनाडी, चंद्रनाडी आणि सुषुम्ना, म्हणजे इडा, पिंगल आणि सुषुम्ना. तर प्राणायामामध्ये जेव्हा आपण श्वास घेतो त्या श्वासाला नाडी असं म्हटलं गेलं आहे. म्हणजे आपण कोणत्या नाकपुडीने श्वास घेतो, दीड तास आपली एक नाकपुडी सुरू असते आणि पुढचा दीड तास आपली साधारणपणे दुसरी नाकपुडी सुरू असते. आणि दीड तासामध्ये जेव्हा एका नाकपुडीमधून दुसऱ्या नाकपुडीमध्ये श्वास जातो त्याला म्हणतात सुषुम्ना नाडी. म्हणजे जर समजा आपली फक्त आपण सूर्यनाडीने म्हणजे उजव्या बाजूने श्वास घेतो आहे आणि श्वास सोडतो आहे तर त्याला म्हणतात सूर्यनाडी. आपण डाव्या बाजूने श्वास घेतो आहे आणि श्वास सोडतो आहे त्याला म्हणतात चंद्रनाडी. आणि एका वेळेला दोन्ही नाकपुडीने श्वास घेतो आहे आणि सोडतो आहे याला म्हणतात सुषुम्ना नाडी. याविषयी आपण अधिक माहिती जी आपण लवकरच आपल्या या व्हिडिओ सिरीजमध्ये पुढे आपण शिवस्वरोदय शास्त्र म्हणजे स्वरविज्ञान या विषयावर काही व्हिडिओ बनवणार आहोत, त्यावेळी आपल्याला सखोल ह्या गोष्टी शिकता येतील. पण तुम्ही जेव्हा असा हात लावून पाहता त्यावेळी तुम्हाला जाणवेल की आपली एकच नाकपुडी सुरू आहे, कधी डावी सुरू आहे कधी उजवी सुरू आहे. आणि एका वेळेला दोन जर नाकपुड्या सुरू असतील तर तो कालावधी असतो फक्त दीड मिनिटाचा. पण दीड मिनिटाच्या नंतरही तुमच्या दोन्ही नाकपुड्या सुरू असतील तर तुम्ही निरखून पहा, त्याच्यामध्ये एका नाकपुडीमधून जास्त श्वास येणार आहे आणि एका नाकपुडीमधून थोडा कमी श्वास येत असतो. त्यामुळे होतं असं की आपली दुसरी नाकपुडी जी आहे ती कुठेतरी लीक आहे हे आपण समजायचं आणि याचाही दुष्परिणाम आपल्या शरीरावर होऊ शकतो, कारण की हे दोन एका अर्थाने इंजिन आहे. पुढे आपण याविषयी भरपूर डिटेलमध्ये पाहणार आहोतच, पण थोडक्यात सांगतो की हे दोन थोडक्यात इंजिन आहेत. एक इंजिन एका वेळेला सुरू असतं, म्हणजे एक नाकपुडी एकाच वेळेला सुरू असते, त्यावेळी दुसरी नाकपुडी जी आहे ती थोडी आराम करत असते. पण समजा त्याच वेळेला अंशतः दुसरी पण नाकपुडी सुरू असेल तर समजायचं की आपल्याला काही ना काही आजार होणार आहे किंवा होऊ शकतो. यासाठी नाडीशोधन प्राणायाम करणं गरजेचं आहे. नाडीशोधन म्हणजे काय? नाडी म्हणजे आपण पाहिलं की आपला स्वर म्हणजे आपला श्वास आणि शोधन म्हणजे शुद्ध करणं, म्हणजे त्याला प्रॉपर बनवणं. म्हणजे ज्या वेळेला उजवी नाकपुडी सुरू आहे त्यावेळेला उजवीच नाकपुडी सुरू आहे, जेव्हा डावी नाकपुडी सुरू आहे तेव्हा डावीच नाकपुडी सुरू आहे. यासाठी अनेक लोक प्राणायाम करतात आणि त्याच्यामध्ये अनुलोम विलोम देखील करतात.
तर हे सगळे प्राणायाम अतिशय महत्त्वाचे आहेत. पण नाडीशोधनसाठी आपण एकवीस दिवस ते चाळीस दिवस जर आपण आत्ता जी आपण प्रोसेस पाहणार आहोत ती जर केली तर त्यानंतर तुम्ही पाहाल का तुमची एका वेळेला एकच नाकपुडी सुरू असणार आहे आणि नाडीशोधन केल्यामुळे तुमचा उत्साह जो आहे तो अजून छान वाढणार आहे आणि खूप आपल्याला फ्रेश वाटणार आहे. तर अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे, पूर्ण पहा आणि ही प्रोसेस नक्की करा. ही प्रोसेस तुम्हाला एका वेळेला दहा वेळा करायची आहे, म्हणजे एका प्राणायाम तुम्ही कराल तर दहा वेळा करायची आहे. आज फक्त आपण पाच पाच वेळा ती पाहणार आहोत. काय करायचं, सगळ्यात अगोदर श्वास आपल्याला घ्यायचा आहे आणि सोडायचा आहे. दीर्घ श्वास घ्या, श्वास सोडा, परत दीर्घ श्वास घ्या. हे पाच वेळेला करायचं आहे. याच्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट की आपण जेवढा श्वास घेतो त्याच्या दुप्पट श्वास आपल्याला सोडायचा असतो. आपल्या सर्वांना माहिती आहे की आपण ऑक्सिजन आतमध्ये घेतो आणि कार्बन डायऑक्साईड जे आहे ते आपण बाहेर फेकत असतो, टाकत असतो. त्यावेळेला तुम्ही ऑक्सिजन घेताना दहा टक्के घेत असाल तर शरीरातून कार्बन डायऑक्साईड जो आहे तो वीस टक्के बाहेर आला पाहिजे. त्यामुळे आपलं शरीर अजून शुद्ध होतं आणि डिटॉक्सिफाय होतं, विषद्रव्ये निघून जात असतात. त्यामुळे आधी पाच वेळेला दीर्घ श्वास घ्यायचा आणि श्वास सोडायचा आहे. दीर्घ श्वास घ्या, पूर्ण श्वास सोडा. आता उजव्या नाकपुडीने श्वास घ्यायचा आणि डाव्या नाकपुडीने श्वास सोडायचा आहे. बघा, आता डाव्या नाकपुडीने श्वास घ्यायचा आणि उजव्या नाकपुडीने श्वास सोडायचा पाच वेळा. आता उजव्या नाकपुडीने श्वास घ्यायचा आणि उजव्या नाकपुडीने श्वास सोडायचा आहे.
आता डाव्या नाकपुडीने श्वास घ्यायचा आणि डाव्या नाकपुडीने श्वास सोडायचा आहे. पुढे आपल्याला तोंडाने श्वास घ्यायचा आहे आणि नाकाने श्वास सोडायचा आहे. मी तोंडाने श्वास घेतो, नाकाने श्वास घ्यायचा आणि तोंडाने श्वास सोडायचा. ही प्रक्रिया एका बैठकीमध्ये आपल्याला दहा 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 वेळा करायची आहे. म्हणजे दहा वेळेला श्वास घ्यायचा, दहा वेळेला श्वास सोडायचा आहे. प्रत्येक आत्ता आपण पाहिलं त्यानुसार, कधी डाव्या नाकपुडीतून कधी उजव्या नाकपुडीतून. त्यामुळे आपलं नाडी शोधन होणार आहे आणि आपला श्वास जो आहे तो अजून शुद्ध होणार आहे. आणि त्यामुळे आपल्याला जाणवेल का आपला उत्साह वाढलेला आहे, आपली कार्यक्षमता वाढलेली आहे आणि आपण कोणताही व्यायाम आरामात बिनदिक्कत आपण करू शकतो. तर याला म्हणतात नाडीशोधन. आपल्या श्वासाची, आपल्या नाडीची, आपल्या स्वराची शुद्धता करणं, त्याला म्हणतात नाडीशोधन. तर हे नाडीशोधन तुम्ही करा आणि तुम्हाला कसं वाटलं हे नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ कसा वाटला हे देखील सांगा. नाडीशोधन आपल्याला एकवीस दिवस ते चाळीस दिवस करायचं आहे. कोणीही करू शकतं, स्त्री पुरुष कोणीही. मासिक धर्मामध्ये देखील करू शकतं, काही दिक्कत नाही स्त्रियांसाठी. त्याचबरोबर लहान मुलं देखील करू शकतात, कारण श्वास जन्माला आल्यापासून ते अगदी अंतिम दिवसापर्यंत आपण घेतच असतो. त्यामुळे आपण आपल्या श्वासाला अजून शुद्ध करत असतो. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे यापुढचा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, आनंदी राहा, समाधानी राहा, काळजी घ्या, पण अनावश्यक काळजी कोणतीही करू नका. धन्यवाद.